काय yavatmalkar, आल्या नगर परिषद निवडणुका, करा मतदान. पण आपल्या शहराच्या प्रवेशद्वारावर जो खड्डा होता, जो सध्या माती आणि गिट्टीच्या मुलाव्याने फक्त झाकून ठेवलाय, पांघरून घातलाय. पण आपण जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा 1.25 लाख ते 1.5 लाख लोकांनी प्रतिसाद दिला होता. आणि जसं निवडणूक आयोगाच्या नियमानुसार पार्टींनी आपापल्या बॅनरवरती झाकून ठेवलं ब्लँकेट, तसंच ह्या खड्ड्यावर बिन माती आणि गिट्टीचा थर मारला. पण जेव्हा पावसाळा येईल तेव्हा ह्याच खड्डा उकलल आणि सर्वसामान्यांचा अपघात होईल. पहा मित्रांनो, ह्या डांबरी रस्ता, तिकडं सिमेंट रस्ता, याच्या मधामधी प्रवेशद्वारावर हा खड्डा काऊन बा? मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही मतदान कोणाला करता तुमचं तुम्ही ठरवा. फक्त मत मागायला येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराले एकच प्रश्न विचारा की ह्या खड्डा आणि yavatmal शहरातल्या बाकी खड्ड्यांचं काय आणि कसं, लिहून घ्या स्टॅम्प पेपरवर, तेव्हाच विचार करा. नाही तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या समस्या फेस करत राहावं लागणार. पहा आता तरी ठरवा yavatmalkar, फक्त हा आवाज तुमच्यासाठी.
जास्तीत जास्त शेअर करा.